कन्नड तालुक्यातील घाटशेंद्रा येथे ओढ्याला आलेल्या पुरात दोन वर्षाचा चिमुकला वाहून गेल्याची दुर्दैवी घटना सोमवारी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास घडली आहे. साई कडुबा बोरसे असे या चिमुकल्याचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की घाटशेंद्रा येथील कडुबा हरिद्वार बोरसे हे कुटुंबासह शेतात राहतात. रविवारी रात्रीपासून चिंचोली लिंबाजीसह घाटशेंद्रा परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे. सोमवारी सकाळी घाटशेंद्रा परिसरात ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने कडुबा बोरसे राहत असलेल्या नाल्याला मोठा पूर आला आणि या पुराचे पाणी बोरसे यांच्या घरात शिरले. आई घरात स्वयंपाक करत होती तर मुलाचे वडील घरातील साहित्य बाजूला करत होते. यावेळी घरात खेळत असलेला साई हा पाण्यात वाहून गेलाय. साई घरात दिसत नसल्याने आईने पतीला साईविषयी विचारणा केली असता तो दिसून आला नाही. त्यांना संशय आल्याने घरात शोधाशोध केली असता तो वाहून गेल्याचे दिसून आले. आजूबाजूच्या नागरिकांनी शोध घेतला असता घरापासून शंभर मीटरच्या अंतरावर लिंबाच्या झाडाच्या मुळ्यांमध्ये साई अडकलेल्या अवस्थेत आढळून आला. त्याला तात्काळ चिंचोली लिंबाजी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले, मात्र साईची प्राणज्योत मालवली होती. पोळ्याच्या दिवशी ही घटना घडल्यामुळे गावात शोककळा पसरली आहे. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.